वसई आणि भाईंदरमधील मच्छीमार समाजाने वाढवण बंदराविरोधात तीव्र आंदोलन करत आपला विरोध दाखवून दिला आहे. भाईंदरच्या भाटे बंदरापासून ते पाली, शांतीनगर चौक, उत्तन, धक्का जेटीपर्यंत सर्वांनी आपापल्या घरासमोरील किनाऱ्यावर उतरून सर्वांनी बॅनर आणि झेंडे लावून सरकारचा निषेध नोंदवला होता. तसेच वसईतही मच्छीमार समाजाने वसईच्या तहसीलदार कार्यालयात हातात काळे झेंडे घेऊन मोर्चा नेला होता. दोन्ही ठिकाणी स्थानिक मच्छीमार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुक्रवारी वाढवण बंदराचे भूमिपूजन झाले. या सोहळ्याला राज्यातील मच्छीमारांमध्ये कमालीची नाराजी पसरली होती. या भूमिपूजनाला राज्यातील सर्व मच्छीमारांकडून कडाडून विरोध झाला. वाढवण बंदर उभारणीमुळे पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील साठ पेक्षा जास्त मच्छीमार गावांवर विपरीत परिणाम होणार असून लाखो मच्छीमार आपला व्यवसाय कायमस्वरूपी गमावणार आहेत. मच्छीमार समाज आजतागायत कधीच विकासाच्या आड आला नाही, परंतु विकासाच्या नावाखाली मच्छीमारांचा व्यवसाय नष्ट होत असेल तर ते कदापि सहन केले जाणार नाही आणि अशा विध्वंसक प्रकल्पांना कडाडून विरोध हा समाज शेवटपर्यंत करत राहणार असल्याचे समितीचे सरचिटणीस संजय कोळी यांनी सांगितले आहे. तसेच या प्रकल्पामुळे फक्त डहाणू तालुक्यातील मच्छीमार बाधित होणार नसून मुंबई, ठाणे, उत्तन, वसई, अर्नाळा, सातपाटी येथील मासेमारी व्यवसाय बाधित होणार आहे. कारण समुद्रातील एकूण तीस हजार एकर क्षेत्र मासेमारीसाठी प्रतिबंधित करण्यात येणार असल्याचे भारतीय मत्स्यकी संशोधन संस्थेच्या अहवालात स्पष्ट नमूद करण्यात आले असल्यामुळे या प्रकल्पाला राज्यातील सर्व किनारपट्टीवरून विरोध होत आहे.
संजय सिल्वेस्टर कोळी, वसई मच्छीमार संस्थेचा माजी चेअरमॅन, वसई वसई विरार म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा माजी नगरसेवक. आज आम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं जे आले ते गेल्या तीस वर्षापासून ज्या बंदराला आम्ही वाढवण बंदराला आम्ही विरोध करत आहोत, बंदराचं भूमिपूजन करतायत आणि या भूमिपूजनाला आमचा विरोध आहे. ज्या तीस तीन दशकांपासून आम्ही विरोध करत आलेलो आहोत, आमचा विरोध कायम असणार आहे आणि या वाढवण बंदर आम्ही कदापि होऊ देणार नाही. टाकून तिकडे बंदर बांधलं जाणार आहे, म्हणजे पाच हजार एकर जागेवर जर समुद्रामध्ये जर भराव टाकला तर तो पाणी जाणार कुठे? एकशे चाळीस कोटी जनतेचं मी लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस ऑगस्टला एकशे चाळीस कोटी जनतेला संबोधतात. कशासाठी संबोधतात? हा, तर हे एकशे चाळीस कोटी जनतेचं त्यांनी भान ठेवलं पाहिजे. निव्वळ बावीस सव्वीस धनदांडग्यांचं भांडवलदारांचं नव्हे, तर या जनतेला सांभाळून घेण्यासाठी आम्ही मोदींना विनंती करतो की वाढवण बंदर रद्द करा.
पटकी आम्हाला हा बंदेरा नको आहे. आम्हाला आमचं मासलीचा धंदा आहे ना, आम्हाला तोच, आमची तीच रोटी आहे, तीच पाय. आम्हाला बंदेरा नको आहे. आमच्या बोटी जायला, आम्हाला बंदरावरती मासली करायला आम्हाला बंदेरा नकोच आहे. आम्हाला बंदेऱ्यामुळे आम्हाला बो जास्ती त्रास होणार आहे.